Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
पेठ येथे गणपतीच्या महाप्रसाद कार्यक्रमात दोन गटात तुफान मारामारी झाली आहे. या मोठ्या वादावादीनंतर दोन्ही गटातील तब्बल 13 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. काठी आणि कुऱ्हाडीने केलेल्या या मारामारीत पेठ येथील काका पुतणे जखमी झालेत. याबाबत जखमी विठ्ठल पाटील यांचा मुलगा सूरज पाटील यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. वाळवा तालुक्यातील पेठ येथे ganpati मंडळाच्या महाप्रसादावेळी झालेल्या मारामारीत विठ्ठल सुबराव पाटील व पवन पाटील हे काका पुतण्या जखमी झाले आहेत. या प्रकरणी ganpati मंडळाचे 10 कार्यकर्ते आणि अनोळखी तिघे अशा 13 जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पेठ येथील चावडी चौकातील नवज्योत तरुण मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विठ्ठल पाटील हे महाप्रसादासाठी आले होते. या काळात सुशांत कदम याने विठ्ठल पाटील यांना शिवीगाळ केली. यानंतर वाद मिटल्यानंतर विठ्ठल पाटील हे मधलावाडा येथील शिवशक्ती गणेश मंडळाजवळ येऊन थांबले. यावेळी 10 ते 12 जणांच्या टोळक्याने एकत्रित येऊन विठ्ठल पाटील व त्यांचा पुतण्या पवनला मारहाण केली. या मारहाणीत काका पुतण्या जखमी झाले असून अभिमन्यू कदम, ऋतुराज कदम, अनिकेत हनुमंत कदम, सागर पवार, सुशांत कदम, सौरभ चव्हाण, आदित्य कदम, अतुल कदम, प्रथमेश जाधव, शुभम कदम आणि अन्य तिघे अनोळखी सर्वजण राहणार पेठ, तालुका वाळवा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत जखमी विठ्ठल पाटील यांचा मुलगा सूरज पाटील यांनी फिर्याद दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.